श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवणारे आणि शक्तिशाली विचार प्रदान करणारी एक शक्तीच आहे. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी यांच्या मनात आत्मिक शांती, आनंद आणि यश प्राप्त करून दिले आहे. त्यांनी भक्तिमार्ग, निस्वार्थी लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गावर चालायला शिकवले आहे. स्वामी समर्थांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याची ताकद आपल्यामध्ये येते. आपण सद्गुणांचा स्वीकार करून जीवनात सुख शांती आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होते. तर मित्रांनो, आपण स्वामींचे काही शक्तिशाली विचार, संदेश आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी म्हणतात, फक्त तुम्ही निस्वार्थ भावनेने काम करत राहा, चुकूनही फळाची चिंता करू नका, कारण देव वेळ आल्यावरच चांगल्या कर्माची फळं देत असतो. मित्रांनो, तुम्हाला स्वामी संदेश आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच श्री स्वामी समर्थ अशी छानशी कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, एक स्वामी म्हणतात की समतोल मनासारखे कोणतेही व्रत नाही, समाधानासारखे कोणतेही सुख नाही, लोभासारखा कोणताही आजार नाही आणि दयेसारखे कोणतेही पुण्य नाही. 2. स्वामी म्हणतात, चुकीचं असून स्वतःला सिद्ध करणं खूप सोपं असतं, परंतु बरोबर असूनसुद्धा स्वतःला सिद्ध करणं मात्र कठीण असतं. 3. मित्रांनो, स्वामी सांगतात की कधीकधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथंपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षणात ते बाळ हवेतही असतं, पण ते हसत असतं, कारण त्याला माहीत असतं की त्याला पकडणारं कोणीतरी आहे, त्याला कोणीतरी पडू देणार नाही. तोच विश्वास तुमच्या स्वामींवर असायला हवा. 4. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवत असता, पण तेच स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही.
स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास असायला पाहिजे. 5. स्वामी म्हणतात, वेळ काळ कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकट येणारच नाही असं कधी नसतं, पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी होऊ शकतो. जसं की जिथे हात जाणार होता तिथे बोटावर निभावतं. पण हे कळण्यासाठी स्वामींवर आपला विश्वास असला पाहिजे, त्यांच्यावर अतूट श्रद्धा असली पाहिजे. 6. असं म्हणतात की जे आपल्या नशिबात लिहिलं असतं तेच आपल्यासोबत घडतं, परंतु आपल्या कर्माची शक्ती इतकी विशाल आहे की ती आपल्या संपूर्ण भविष्याचा स्वरूपच बदलून टाकते. फक्त आपला स्वतःवर ठाम विश्वास असायला पाहिजे, कारण सध्याची वेळ जरी कठीण असली तरी उद्याचा दिवस मात्र नक्कीच आपला असेल. 7. माणसाने स्वतःशी प्रामाणिक राहिलं तर जीवनाचा प्रवाह खूपच सुलभ आणि शांत होतो. आध्यात्मिक मार्गाने जगणं हीच खऱ्या अर्थाने जीवनाची गुरुकिल्ली आहे. 8. स्वामी सांगतात, घेण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे ज्ञान. देण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दान. बोलण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे सत्य. करण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे दुवा. आणि मित्रांनो, सोडण्यासारखी कोणती गोष्ट असेल तर ती आहे अहंकार. त्यामुळे अहंकारापासून दूरच राहा. 9. मित्रांनो, घरासमोरील गाड्या आणि रुबाबाला श्रीमंती समजू नका. जेव्हा घरातली म्हातारी माणसं हसताना दिसली ना तर समजून जा की घर श्रीमंतांचं आहे. 10. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिले पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा, निखळपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो वाईट कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. 11. स्वामी म्हणतात, घमेंड, अहंकार आहे त्या ठिकाणी नम्रता असणार नाही, नम्रता नाही त्या ठिकाणी प्रसन्नता असणार नाही आणि प्रसन्नता नाही त्याशिवाय बुद्धीची एकाग्रता नाही आणि ज्या ठिकाणी बुद्धीची स्थिरता, एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही असणार नाही. 12. माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, स्वामींच्या नामस्मरणात राहा. आपण आहोत तर जीवन आहे ही संकल्पना मनी बाळगा व जीवन निसंकोचपणे जगा. आणि सदैव लक्षात असू द्या, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.